नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर दळण दळायला आलं होतं, तर मामींनी लगेच साड्यांचा ढीग काढला. म्हणल्या बघा पोरींनो साड्या, म्हणजे गेल्या वेळी बघितल्या होत्या ना. तर आमच्या आईला साडी आवडली होती बाईनी नेसलेली. बाईनी ह्यातून वांगी कलर घेतला होता, डोला सिल्क साडी आमच्या आईला लय आवडली. तर आई म्हणली की ह्यातून जांभळासारखा कलर घेऊन ये, तिला नेव्ही ब्ल्यू कलर आवडतो. तर तिच्यासाठी ही एक साडी काढली आहे. आणि वहिनींना मी ह्याला घातली होती बघा, आमच्या आत्याच्या इकडे ह्याला चाललो होतो आम्ही घाणा बांगड्याला, त्यावेळी मी जांभळ्या कलरची साडी घातलेली आणि व्हाईट कलरचा ब्लाऊज होता. तर त्यातून वहिनींनी हा कलर घेतलाय, असा मोरपंखी कलर घेतलाय वहिनींनी. म्हणजे अशा त्या म्हणल्या की अशा कडक साड्याही भरपूर आहेत, काठपदर वगैरे, पण अशा पार्टीवेअर साड्या माझ्याकडे नाहीत, तर तुमच्या पसंतीने एक घ्या. मग त्यांना बरेच फोटो टाकले होते इकडं. असा मरून कलर होता, रेड होता, पिंक होता, पण त्या म्हणल्या मला हा आवडलाय, तर त्यांच्यासाठी ही घेतली साडी. त्यांना आवडतात. कसं होतं माहिती आहे का, नेसल्यानंतर साड्या छान दिसतात, असे कागदात काय वाटतं काहीतरीच काहीतरीच. पण लग्नात घातलेली साडी पण मी इथूनच नेली होती, पण त्यामधल्या काठपदर भरपूर साड्या आहेत. अशी 1000 रुपयापर्यंत पार्टीवेअर साडी घ्यायची. तर आता बघितल्यात, फोन केला होता, म्हणल्या घ्या तेवढ्या, त्यात दोन त्यांना आवडल्यात आहेत, तर त्या घेतल्यात इथं. आणि दळण मग आम्ही कधी दळताय दळण आता? त्याच्या ब्लाऊज पीस पण घ्यायचा एक. बाय पण आली माझ्यासोबत. मला हा पण कलर आवडलेला, पण आता भरपूर साड्या झाल्या आहेत माझ्याकडं. ही पण आहे, पोपटी पण आहे, वांगी कलर पण आहे, वांगी आहे, परत लेव्हेंडर कलर पण आहे. सोनानेच मला घेतला होता मागच्या 2 वर्षात. तर तशा साड्या भरपूर झाल्या आहेत. आता माझ्याकडे काठपदर साड्या नाहीत, तर काठपदर साड्या घ्यायच्यात आहेत मला. आताशी 2-3 झाल्यात आहेत काठपदर.
साबणात सुद्धा पुन्हा त्याला हेल्प पडायला
बघू आता मामींनी नवीन आणल्यानंतर.
मिळते तिथं काय 10-5 रुपये मिळते तेवढं आणायचं.
आणि इकडं ब्लाऊज पीस
काही एक ठीक आणायचं भिंत भिंत कमीत कमी सांगा.
शोधायचं चाललंय बाईचं त्या साडीवरती.
एक एक बॉक्स म्हणलं तरी घेऊ.
तसाच काढ, सेम टू सेम
1000 सोडायचं ना.
साडी आहे ना.
1000.
ते लय
चाललंय ब्लाऊज पीस काढायचं.
ते पैसा झालाय मालकांना.
मामी भारीतला एक पीस
अरे तिथं तो ती वर अस्तरातलं कशाला हुडक, ते खालचं हुडक.
खातं झालं मोकळं आमचं.
अस्तरच घ्यायची नाही तर
शिक्षण करू आला हो.
ती बघ.
साडी आणि ती मॅचिंग करायला त्याला.
ते दोन्ही आण बरं इकडं.
आमच्या आई नाही साडीतलं ब्लाऊज शिवत, तिला कसं काय काय माहिती, ती कधी साड्या ही करत नाही. पण त्या दिवशी बाईच्या अंगावर, बाईला खरंच खूप छान दिसायची ती डोला सिल्क साडी, त्या दिवशी तिने घातली होती ती.
पॅराशूट केलं नाही होय?
काय दिलं की ते डाबर?
पॅराशूट गेलं का?
हा द्या तुम्हीच काढून.
पॅराशूट नाही, डाबरच आहे.
हो का?
असू दे, कुठलं असू दे पण.
ते आणखी पीस तिथला.
हो पीस आणू का?
ते मगाचा ठेवलेला, ह्यातलं कुठलं मॅचिंग होतं बघूया.
हाच होतोय बहुतेक.
ओकेच.
हा, हे हाच होतो.
हाच होतोय है ना?
काय माहिती आईला होतं का नाही, नाही माहिती मला.
80त होतं का विचार बरं.
काय?
80त होत असेल की. मला होतंय म्हणल्यावर हा होत असेल.
80 हा. हा.
काय कुठली मोठी.
होत असेल.
नाही होत असेल 80.
हम्म.
असू दे तर.
हॅलो.
वहिनी शिवत्यात साडी त्या, वहिनींचं नाही काय.
हा, मी मेसेज हाय पाठवले बघ म्या.
हा.
सोड सोड, म्हणजे होते ना उपयोग मला.
चला तर केली शॉपिंग आता आहे का नाही?
हा.
केली काय होती? काय नाव आहे साडी? मी आणते पण मला साडीचे नाव माहित नाही.
डोला सिल्क म्हणतात, डोला सिल्क.
1600.
सोड सोड, म्हणजे कसं उपयोग तरी
पुढच्या महिन्यात गेल्यावर आणील.
पुढच्या कोण तिच्या डिलिव्हरीला गेले येताना आणते की का
अवघड झाले आता पैसे. आमचं आणि कोणाचं पैसे येणार कुठनं? तुम्ही जाणार 20,000 उसनं जास्त 40,000.
वीस एक हजार.
देवा परमेश्वरा, मला तर फस घ्यायची बारी झाली या.
नको
ही तुम्हीच
अगं
बाई, फस नको घेऊ, तिकडं ऐकते ते.
बाय इतकं.
मला धमकी दिली एक जणांनी, म्हणला मी फस घेतो आणि तुमचं नाव लिहितो.
अयो.
आणि मग झक मारायचं उदारी केली का मग यायचंच नव्हतं तुला. का आमंत्रण दिलं तर ये माझ्या दुकानाला म्हणून. हा.
मामी वैतागले बघा.
वय तर अगं म्हणला डायरेक्ट म्हणला मी फाशी गेलो आणि तुमचं नाव लिहिलं, पैसे मागते म्हणून.
ती चॉकलेट घे इकडे.
बघ आता न्याय. मग तुला म्हणलं होतं की मी ये बाबा माझ्या दुकानाला काहीतरी करून माझ्यातनं सामान नाही का तुला
काय देऊ तुम्हाला?
ती चॉकलेट घे इकडे ते.
फोन पण केलता, मी बोलवलं होतं ये म्हणून.
दिली.
तसं नसतं म्हणजे आता
हम्म.
आज माझी नेते नाही तुमच्या लेकरा बाळांना बायकांना कपडे नेता इतका 20,000 रुपयाची वरनं धमकी द्यायची अजून.
ती नाही, स्ट्रॉबेरी.
तसं नसतं, नेल्यावर दिलं बी पाहिजे पैसे.
पाहिजे का नाही?
मी तर आमच्या ह्यांच्याकडून भांडणं करू करू घेते पैसे.
काय बाय करावं.
द्यावं लागतात मग, आपण टायमाला नेलेलं असतं मग
आता उद्या जायचंय मला, काहीतरी तिला घेऊन जावं लागेल का नाही?
पैसे टायमाला द्यावं लागतात.
लय ना अर्धा ग्रॅम तरी न्यावं लागेल का नाही पहिल्यांदा पोराला मोकळं कसं जायचं?
हा, सून सून डिलिव्हरी झाली या मुलगा झाला आहे का नाही?
हा.
मग आजीला काय.
नाही आता काय मोठं युट्यूबचं आलंय म्हणा पे ही गिराईक, तसं काय काळजी नाही आता.
हा, युट्यूबचं गिराईक.
हा, आता 1-2 ग्रॅमचं तरी पेमेंट करतात तीन जात्यात, तसं काय काळजी नाही.
कशाचं काय, कशाचं काय. घेतली ती बी भाव पाठवणार आहे पैसे लगेच. तिला ती आईला लय आवडलेली साडी घ्या मला आणा बरं का, पुरीनं आणा बरं का, मी पैसे पाठवते पैसे पाठवते म्हणून. <laughs> आहे का नाही बाय? बायला सांगत होती ये घेऊन ये घेऊन, छान दिसते. आणि त्या दिवशी बायला ती खरंच साडी लय भारी दिसत होती.
दिसतच होती, मी बघितलं आता व्हिडिओ.
भारी दिसत होती. नवीन नवीन साड्या.
किती बी.
मला हा कलर आवडला, छान दिसेल वहिनींला. पण माझ्याकडे भरपूर झाल्या त्या, नाही तर मीच घेऊन गेले असते हा कलर. <laughs> असू द्या, मामींचं काय नसतंय. हा पण छान कलर आहे, असा रेड, असा चॉकलेटी चॉकलेटी कलर आहे. आणि हा लेव्हेंडरमध्ये आहे बघा, हा ग्रीन आहे. सुद्धा आता लय साड्या झाल्या ते घेणं ना करणं.
पार्लर मध्ये तू तिथं त्या लग्ना दिवशी
नाही. नाही.
हा, आलतो की.
आलता आणि मी बघितलं होतं तुला मला.
आलत की. कधी सांगते.
नवीन पॅटर्न आहे ही डोला सिल्क, लय चाललंय इंस्टाग्रामला ह्याला तर.
लय चाललंय, मरणात चाललंय.
हा, लय चाललंय.
किती आणले होते मी साड्या त्या माप नाही त्या लगेच गेल्या त्या साड्या.
नवीन.
नवीन पॅटर्न लागतात ते.
ती एक आणि ती परत नंतरची नेलेली एक ती.
हा, आता कसं झालंय माहितीये बायकांचं, हजाराचीच घेतात, एकदाच घालतात, पण ती नवीन पॅटर्न लागतोय, असं होतंय.
हा, परत दुसऱ्या.
असू द्या तर.
असून दे आता, बाय कर त्यांना.
बाय बाय. आमची बाईनी चॉकलेटची भरणी संपवत आणली ह्यांची हो काही.
नाही बाय, कुणाला आणलं होतं?
खा खा खा, आता गिऱ्हाईकांनी नेलं.
तर करा आज बिल, म्हणजे सोनाला फोन करायला आमच्या. असू द्या तर बाय सगळ्यांना. आलो होतो, दळण पण दळायला टाकले आणि दळण संध्याकाळी नेऊ होय.
आता संध्याकाळी
परत यावं लागेल,
त्याच्या निमित्तानं तरी मालकाचं तोंड दिसेल.
परत यावं लागेल.
बिचारा नेईल की संध्याकाळी जाताना. आता चिव झोपली या.
जाता जाता त्यांच्या नाही ध्यानात राहत.
अगं त्या माणसाला बोलले लय गिरण म्हणलं तिकडे नेहा रेशमच्या खोलीत, तिथं लय आवाज येतोय. आणि आवाज येऊन देऊन आता काय व्हायला लागलं, त्यातून थोडा थोडा बुकटा येतोय बाहेर. मी इतकी भांडी खराब होत्यात, वैतागून जीव गेला मला.
धूळ उडते,
अर्धी होती पुशीत होती, आता मी का पुसू, मला आता काढावंच लागला आता राडा सगळा इटाळाचा घास.
पीठ उडत. चला आता इथं परत नवीन साड्या आणल्या
आता पुढच्या महिन्यात
पुढच्या महिन्याशिवाय. चांगल्या आहे ना पार्टी वेअर.
पार्टीवर आणणार आता यात्रा आली ना पुढच्या महिन्यात आमची.
असू द्या तर बाय.
बाय.
चाललो मावशीची शॉपिंग करून आता.
आता तिकडे चाललाय का तुम्ही?
नाही ती येईन सोना बिना कधी किंवा जायचं होतं पण आता काम घरचंच.
असली गाडी चार्जिंग तर जावा.
नाही कधी जावं तिकडं.
काय त्याला दाखवा घेऊ, अर्ध्या तासाचा रस्ता बायपासने बाहेरून जात असाल तुम्ही.
<laughs> जायला अर्धा तास लागतो पण नाही बघू आता येत्याल तीच एका दिवशी.
हा,
असू द्या बाय बाय. त्या दिवशी जायचं होतं वहिनी ते आली होती त्यावेळेस पण ती उशीर झाला.
मग वहिनीलाच घेऊन यायचं का नाही तुम्ही त्या लग्नाला? पूजेला गेल्या बी आला होता ना?
पूजेला गेल्या हा त्यावेळेस पण उशीर झाला म्हणून नाही आलो असं. पण त्यांनी त्यांच्या चॉईसने घेतली असते.
हा.